ब्रह्मदेवाने घराच्या रक्षणकर्त्याच्या रूपात वास्तुपुरुष कल्पिलेला आहे. भूमिपूजन करताना, मुख्य दरवाजा चौकट बसवताना, गृहप्रवेशाच्या वेळी वास्तुपुरुषाची शांती किंवा पूजार्चा केली जाते. प्राचीन ग्रंथात वास्तुपुरुषाच्या उत्पत्तीविषयी काही आख्यायिका सांगितल्या जातात. त्याच्यातल्या काही पुढीलप्रमाणे आहेत. 1. त्रेतायुगात एक मोठे भूत तयार झाले. त्याने सगळ्यांना त्रास देण्यास सुरुवात केली. हे पाहून इंद्रादी सर्व देवता घाबरले आणि ब्रह्मदेवाजवळ त्याला शांत करण्याचा उपाय विचारण्यासाठी गेले. ब्रह्मदेवाने सांगितले की त्याला पृथ्वीवर उलटे झोपवा. महाप्रयासाने देवांनी त्याला उलटे झोपवले व त्याच्या प्रत्येक अंगावर देवाने आपले स्थान बनवले. तेव्हा त्या राक्षसाने ब्रह्मदेवाला व्याकुळ होऊन विचारले की, हे देवा, आता माझे भोजन काय असेल? त्यावर ब्रह्मदेवाने सांगितले की जो कोणी व्यक्ती घर किंवा कोणतीही वास्तू बांधेल त्यापूर्वी तो तुझ्यासाठी हवन पूजन करेल, त्यात अर्पण केलेल्या सामग्रीला तू भक्षण कर. म्हणूनच त्यानंतर वास्तुशांती प्रचारात आली. वास्तुपुरुष. 2. पूर्वीच्या काळी अंधवधाच्या वेळी शंकराच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले. त्यापासून एक भीषण व अक्राळविक्राळ प्राण्याची निर्मिती झाली. तो पृथ्वीवर पडणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाला पिऊ लागला. पृथ्वीवर एकही थेंब रक्त शिल्लक राहिले नाही. तेव्हा तो शंकराची तपश्चर्या करू लागला. शंकराला प्रसन्न करून त्याने तीनही लोकांना संपवण्याचा वर मागितला. तेव्हा घाबरून देवांनी त्याच्या अंगावर उड्या घेतल्या आणि त्याच्या ज्या अंगाचा ताबा ज्या देवतेने घेतला त्यालाच आपले स्थान बनवले. त्या दबलेल्या प्राण्याने परत शंकराची प्रार्थना केली, देवांच्या या कृतीने मी मरून जाईन, माझी भूक शांत करायचा काही उपाय सांगा. तेव्हा शंकराने त्याला वास्तुशांतीच्या वेळी वाहिली जाणारी सामग्री भक्षण करण्यास सांगितले. याच प्राण्याला वास्तुदेवता किंवा वास्तुपुरुष म्हणतात आणि तेव्हापासून वास्तुशांतीस सुरुवात झाली. काही वेगळ्या कथा पण प्रचलित आहेत. सर्व कथांमध्ये सांगितलेला वास्तुपुरुष एकच आहे. त्याला वेगवेगळ्या प्रकार कल्पिलेले आहे. वास्तुपुरुषाच्या शरीर संस्थानात गुण आणि दोष दोन्ही मानले आहे. वास्तुपुरुषाचे विभाजन भवन विशेषच्या योजनेनुसार कल्पलेले आहे. वास्तुपुरुषाचे चरित्र जसे दंतकथेत सांगितले आहे तशीच वास्तुपुरुषाची प्रतिमा राक्षस रूपात रेखाटली आहे. त्यानुसार त्याचे तीन प्रमुख चरित्र मानले जातात. 1. चर वास्तू. 2. स्थिर वास्तू. 3. नित्य वास्तू. वास्तुपुरुष पालथा झोपलेला आहे. तो आपल्या जागेवरून दर 3 महिन्यात दिशा बदलतो. जिथे वास्तुपुरुषाची दृष्टी असते तिथे काम सुरू करणे, मुख्य द्वार बनवणे शुभ असते. स्थिर वास्तुपुरुषाचे डोके नेहमी ईशान्य दिशेला असते आणि पाय नैऋत्य दिशेला असतात. हात वायव्य दिशेला असतात. डावा हात आग्नेय दिशेला असतो. याच आधारे घराचे नियोजन करताना पदविन्यास करून देवतांना विराजमान करतात. तसेच पूर्व, उत्तर, ईशान्य दिशेला मोकळे ठेवले जाते किंवा खिडकी दरवाजे बनवले जातात, कारण वास्तुपुरुषाचे तोंड ईशान्य दिशेला असते. दंतकथेत असे मानले गेले आहे की चर वास्तू दिवसातून एकदा तथास्तु म्हणते आणि त्यावेळी बोललेली गोष्ट सत्य होते. म्हणून म्हटले जाते की घरातल्या व्यक्तींनी नेहमी चांगले व शुभ बोलले पाहिजे. आपल्या देशात विपुल ग्रंथसंपदा उपलब्ध आहे. ज्या लोकांच्या वास्तूमध्ये अगदी सुरळीत चाललं असेल तर वास्तूमध्ये नाहक बदल करू नयेत.
फारच गंभीर परिस्थिती निर्माण झाली तरच योग्य वास्तुतज्ञाचा सल्ला घ्यावा. सध्याच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये वास्तुशास्त्राचे नियम बसवताना दिशा, पंचमहाभूते, बाल्कनी, लिफ्ट, रस्ते, पाण्याच्या टाक्या या सर्वांचा ऊर्जेशी संबंध जोडला गेला पाहिजे. ऊर्जेचा घरात वाहणारा प्रवाह, प्रकाशाचा घरातला योग्य मार्ग आणि येऊ शकणारे अडथळे यावर भर देणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे फेंगशुईमध्ये मंडलाकार ऊर्जेचा प्रवाह या तत्वाला महत्त्व आहे, त्याप्रमाणे वास्तुशास्त्राचा पायाच वास्तुपुरुष मंडल आहे. वास्तुपुरुष मंडल या विषयाची जागृती पूर्वीपासून दाक्षिणात्यांमध्ये अधिक प्रमाणात असल्याचं आढळतं.